नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण एक आज असा व्हिडिओ बघणार आहे की हे झाड आपण घराच्या अंगणात किंवा घरामध्ये लावल्याने आपल्याला कसलीही पैशाची कमतरता भासणार नाही. मनी प्लांट किंवा फक्त तुळशीचेच झाड नाही तर हे रोप घरात लावा, कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. देवी लक्ष्मी सदैव प्रसन्न राहतील. सकारात्मक ऊर्जा देणारी अनेक झाडे आहेत आणि झाडे वास्तुशास्त्रात विस्ताराने सांगितलेली आहेत. याशिवाय डाळिंबाचे झाड एक असे झाड आहे जे आपण आपल्या घरामध्ये किंवा घराच्या अंगणामध्ये लावल्यास कधीही पैशाची कमतरता भासत नाही. वनस्पतींना खूप महत्त्व दिले आहे. असे मानले जाते की वास्तूनुसार सर्व झाडे घरात लावल्यास वास्तुदोष दूर होतात. त्यापैकी काही झाडे आपण पाहणार आहोत. यामुळे घरात अधिक सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. यामुळे शारीरिक म्हणा, मानसिक म्हणा किंवा आर्थिक आणि कौटुंबिक समस्यांपासून मुक्तीसुद्धा मिळते या मिळेल आणि घरात सुख समृद्धी येईल. घरामध्ये आशीर्वाद आणण्यासाठी बहुतेक लोक तुळशी, मनी प्लांट किंवा स्नॅक प्लांट यांसारखी झाडे लावतात. परंतु जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही या व्यतिरिक्त घरामध्ये किंवा घराच्या अंगणामध्ये डाळिंबाचे झाड लावू शकता. चला जाणून घेऊया डाळिंबाच्या झाडाशी संबंधित प्रत्येक गोष्टी. डाळिंबाचे झाड घरामध्ये किंवा घराच्या अंगणामध्ये लावल्याने भगवान विष्णूसोबतच लक्ष्मीचा सुद्धा आशीर्वाद प्राप्त होतो. यामुळे घरात सुख शांती कायम राहते आणि पैशाची कमतरता भासत नाही. हे भाग्य, सुख आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. लाल रंग हृदयाचे प्रतिनिधित्व करतो, जो जीवनात चमक दर्शवतो आणि समृद्धी आणतो. घरासमोर किंवा प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला डाळिंबाचे झाड लावणे खूप शुभ मानले जाते. या ठिकाणी हे झाड लावल्याने माता लक्ष्मी खूप प्रसन्न राहते. यासोबतच हे सुख, समृद्धी आणि सौभाग्याचे आशीर्वाद देते, ज्याच्यामुळे घरामध्ये कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. ते घराच्या आग्नेय कोपऱ्यात म्हणजेच आग्नेय दिशेला लावावे. हे ठिकाण अग्नीचे ठिकाण असल्यामुळे अग्नीचे ठिकाण मानले जाते. अशा परिस्थितीत आर्थिक स्थिती मजबूत झाल्यामुळे वंश वाढतो.
डाळिंबाचे झाड कधीही दक्षिण दिशेला लावू नये. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. यासोबतच घरात अशांतता राहते. तर चला मित्रांनो, अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सत्यमार्ग या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.